आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
आज आम्ही स्वतःला सुधारलो असं म्हणतो, पण आम्ही सुधारलोच नाही. सगळ्यात मोठा इतिहास आहे. अवघ्या पाच मिनिटाचा मी शेवटी वेळ घेणार आहे, फक्त दोन गोष्टींवरती बोलणार आहे. एक म्हणजे समाजाचा सगळ्यात महत्त्वाचा घटक असणारा पोलीस, ज्या पोलिसांबद्दल आजही तुमचं माझं मन दूषित आहे. पोलीस म्हटलं की अनेकांचे अनेक मतांतर येतात. पोलीस म्हटलं की अनेकांचे अनेक मतांतर येतात. आम्हाला कधी कधी मात्र सगळेच पोलीस लाचखाऊ वाटतात, पण याच पोलिसांमध्ये एक माणूस सुद्धा दडलेला असतो हे मात्र आजपर्यंत आम्ही पाहिलंच नाही. आम्हाला पोलीस म्हणजे काय समजलंच नाही. पोलीस या शब्दाची व्याख्या एका वाक्यात जर करायची झाली तर प्रत्येक क्षणी जीव ज्याचा ओलीस आहे, ओळखलत का महाराज, त्याचं नाव पोलीस आहे, त्याचं नाव पोलीस आहे. अहो खऱ्या अर्थानं एखाद्याला वाटतं पोलीस होणं सोपी गोष्ट आहे. ज्याला वाटतं ना पोलीस होणं सोपी गोष्ट आहे, कधीतरी त्यानं भरतीला उतरलेल्या मुलाकडं पाहावं आणि एकदा कधीतरी जीवनात भरतीत उतरून पाहावं, कळतं पोलीस होणं किती अवघड आहे, पोलीस होणं किती अवघड आहे. अहो आता थंडी या तीन दिवसांपासून पडतीये. या थंडीत सकाळी सात वाजले ना तरी आम्ही अंगावरची गोदडी बाजूला घ्यायला तयार नाही. याच कडकडत्या थंडीमध्ये चार वाजता मात्र हीच पोरं पोलीस होण्यासाठी याच रस्त्यानं रनिंग करत असतात, धावत असतात. त्यांच्याबरोबर एकदा धावून पहा, कळेल पोलीस होणं किती अवघड आहे. उद्या परीक्षेची तयारी करायची म्हणून आदल्या रात्रीच त्या ठिकाणी जाणारे आणि झोपायचं कुठं म्हणून मच्छरांमध्ये रात्रभर फुटपाथवर झोपून राहणारे, अरे सकाळी उठल्यानंतर धावत धावत पळत सुटणारे आणि एवढा त्रास घेऊ नये, शेवटी एक मार्कानं गेल्यानंतर होणारं दुःख जाणून पाहावं, मग कळतं पोलीस होणं किती अवघड आहे. आणि खऱ्या अर्थानं अहो रात्रीचा दिवस करून कधीतरी आयुष्याचे रात्रीचे दिवस करावे लागतात, तेव्हा पोलीस होण्यासाठीची सगळी कागदपत्र बाहेर येतात. पण ती येत असताना मात्र त्या विद्यार्थ्याच्या घामाच्या धारा अखंडपणे वाहत असतात. भरतीसाठी लागणारी एकदा कागदपत्र काढून पहा, कळेल पोलीस होणं किती अवघड आहे. आणि एवढं सगळं दिव्य केल्यानंतर तो एकदाचा पोलीस होतो, पण इथूनच त्याच्या आयुष्याला खरी दिव्यता प्राप्त होते. महाराज, अत्यावश्यक सेवा असणारा दवाखाना असेल आणि अत्यावश्यक सेवा असणारा मेडिकल असेल, पण आपल्या आयुष्यात कधीतरी आपण तो दवाखाना बंद असलेला पाहिलाय, ते मेडिकल बंद असलेलं पाहिलंय, पण आजपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये पोलीस स्टेशन एक दिवस बंद आहे असं कधीच आपल्याला दिसलं नाही. अहो, माझ्या देशाचा जवान बाह्य सीमेचं रक्षण करत असतो, पण हा पोलीस नावाचा माणूस मात्र अंतरंगानं आंतरिक दृष्टीनं आपलं संरक्षण करत असतो. म्हणून तर आपण आनंदानं जगत असतो, म्हणून आनंदानं जगत असतो. पोलीस अहो खऱ्या अर्थानं राजकारणाचे राजकीय नेत्यांचे कार्यक्रम असोत, आपल्या घरातले दिवाळ सण असो, कोणताही उत्सव असो, पोलीस बांधवांशिवाय तो पूर्णत्वाला जाऊ शकत नाही. अहो खऱ्या अर्थानं रस्त्यावर धावणारा ट्रॅफिक पोलीस असेल, नाही तर गुन्हे अन्वेषण विभाग असेल, दिवस रात्र अप्रवृत्तीशी ते कुस्ती खेळत असतात, म्हणून आपण मस्तीत जगत असतो, हे वास्तव आहे. अहो तो ट्रॅफिक पोलीस दिवसभर त्या रस्त्यावर उभा असतो, म्हणून तर आपला प्रवास सुरळीत होतो. अरे धावणाऱ्या धुक्यामध्ये आणि उडणाऱ्या धुराळ्यामध्ये दिवस रात्र तो त्या ठिकाणी उभा असतो. एसी गाडीत बसून मात्र आपण त्याच्याच नावानं बोटं मोडत असतो, पण विसरून जातो त्याच्याकडं बोट करताना पाच बोटं मात्र चार बोटं आपल्याकडं असतात. वाहतुकीचे नियम आपल्यासाठी आहेत, पण आपण ते पाळतोय का? सगळ्यात मोठा प्रश्न आहे, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अहो इथं आता पोलीस स्टेशन आहे, एखाद्या पोलीस बांधवाच्या खांद्यावर हात टाकून त्यांना फक्त उद्या सकाळी एक प्रश्न विचारावं, फक्त एक प्रश्न विचारा, अहो पोलीस काय असतो, काय असतो? नेत्याच्या वाढदिवसामध्ये स्वतःच्या छोट्याशा लेकराचा सुद्धा जो वाढदिवस विसरतो ना, तो पोलीस असतो, तो पोलीस असतो. आपल्या कुटुंबापेक्षाही समाज नावाच्या कुटुंबाचा जो अधिक विचार करतो तो पोलीस असतो. सुट्टीची वेळ झालेली असतानाही डेड बॉडी आली म्हणून पोस्टमार्टम होईपर्यंत त्या ठिकाणी थांबून राहतो. अहो त्या प्रेताची दुर्गंधी इतकी सुटते की खऱ्या अर्थानं नातेवाईक सुद्धा जवळ उभे राहू शकत नाही, पण कोणताही कारण न देता पोलीस नावाचा देव माणूस मात्र त्या ठिकाणी काम पूर्ण होईपर्यंत उभा असतो. कोणतीही तक्रार न करता तरी आम्ही मात्र त्याच्याच नावानं बोटं मोडतो. काही पाच दहा टक्के पोलीस लाचखाऊ असतीलही, मी स्पष्ट बोलतो, नक्कीच असतील, पण त्यांच्याकडे पाहून आपण सगळ्यांना दोषी मात्र कधीच धरू शकत नाही. एखाद्या पोलीस बांधवाला विचारावं, दिवाळीचा अभंग स्नान, दिवाळीचा फराळ कधी आपल्या कुटुंबासोबत साजरा केला तुम्ही? कधीतरी तुमच्या लेकरांचा वाढदिवस घरामध्ये आनंदानं साजरा केलात तुम्ही? कधीतरी आपल्या मुलांच्या गॅदरिंगला आनंदानं गेलात तुम्ही? उत्तर नाही असेल हो, उत्तर नाही असेल. कारण कशासाठी? सदरक्षणाय खल निग्रहणाय या घेतलेल्या प्रतिज्ञेसाठी. आणि त्यासाठी हा पोलीस आपला स्वतःचा जीव सुद्धा प्राणपणानं कामी लावत असतो. कधी तुकाराम ओंबाळे बनून, तर कधी खऱ्या अर्थानं हेमंत करकरे बनून, कधी कामठे साळसकर बनून आपल्या जीवाची पर्वा न करता धावत असतो. म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यामध्ये एक दिवस तरी मायेचा हात त्यांच्या खांद्यावर टाकून म्हणायला हवं की खरोखर तुम्ही देव माणसं आहात, देव माणसं आहात. दहा टक्के पोलिसांमुळं शं नव्वद टक्के त्यांना दोषी धरू नका. अहो खऱ्या अर्थानं चार जण लाच घेत असतील, पण शंभर जणांना त्याचा दोष नाही आहे, कारण तो माणूस आपला प्रपंच विसरून आपला प्रपंचासाठी धावत असतो, प्रपंचासाठी धावत असतो.